चिंतन आदरणीय रुईकर काका आणि काकू यांनी दिलेल्या या सुसंधीचा थोडा लाभ घेण्याचा प्रयत्न करतो. रिक्या रिकाम्या राहिलेल्या जागेला सुद्धा सार्थकता वाटावी असे जे कार्यक्रम असतात त्यातला हा एक आहे. आयुष्याचा वेळ सत्कारणी कसा लावावा, ही काया सत्कारणी कशी लावावी, याचे अनेक उत्तमोत्तम दाखले आपण चिंतन करत गेलो तर आपल्याला मिळत येतात. पण त्यातले काही विशेष गौरवण्यासारखे असतात की जिथं आपण नतमस्तक व्हावं. म्हणजे भागवत पारायण चालतात तर भागवताची मूळ कथा अशी आहे की राजा परीक्षिताला तक्षकाचा दंश होणार आणि आठवडाभराची मुदत त्याला आहे. आता त्या आठवड्यात मी काय करायचं, सर्वोत्तम गोष्ट कुठली करता येईल याच्यावर चिंतन झालं की मायापाशी आता आयुष्यातला आठवडा आहे. लोक आपले सकारात्मक दृष्टीचे होते, म्हणजे आता आठवडाच राहिला म्हणून तो रडत नाही बसला. हा आठवडा जास्तीत जास्त सत्कारणी कसा लावायचा याच्याकडे त्याचं लक्ष होतं. आणि मग त्याला उपाय सांगण्यात आला की तू शुकदेवांच्या मुखातून भागवत ऐक, आणि ही सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे, कारण ज्यानं जगन निर्माण केलं त्याची कथा ऐकणं हे सर्वात मोठी कृतज्ञता होऊ शकते, आणि ती तू ऐक. आणि मग त्यानं आयुष्याचा तो शेवटचा आठवडा भागवत ऐकण्यात घालवला. मंडळी, निवृत्त झाल्यानंतर काय करायचं हा एक बऱ्याच जणांसमोर असलेला असाच यक्ष प्रश्न असतो. आणि माणसं त्यानंतर बऱ्याच वेळेला आयुष्यभर उत्तम काम केलेली मनावर परिणाम झाल्यागत वागायला लागतात. पण रुईकर काका काकूंनी जो उद्योग केलाय ना त्याला तोड नाही. आपण आपल्या संस्कृतीचा अभिमान जगभर सांगत असतो, पण आचरणातनं लोकांपर्यंत किती पोहोचवतो हा प्रश्न असतो. एकशे आठ मंडळींना त्यांनी भगवद्गीता अठरा अध्याय पूर्ण शिकवून इथं तयार केलं, आणि ती मंडळी शृंगेरीला जाऊनही पारितोषिकं जिंकतात, पुन्हा नवीन मंडळी येतात. पूर्ण वेळ अशा पद्धतीनं निवृत्तीचा क्षण क्षण कण कण सोन्याचा करून टाकण्याचा उद्योग त्यांनी आरंभला, आणि त्याचा जो आदर भाव माझ्या मनात आहे त्याकरता मी इथे यायला उत्सुकच असतो. त्यामुळं येणं न येणं हा विषयच नाही, आपल्याला संधी कधी मिळते एवढाच विषय.
तर परवा त्यांनी मला सांगितलं की धनुर्मास करणार आहोत, याल का? म्हणजे याला एक पार्श्वभूमी अशी आहे की आम्ही जय हिंद मंडळात दर एक जानेवारीला धनुर्मासाचा कार्यक्रम सकाळी करतो, असंच तिथल्या मैदानात सगळे जमतो. आणि रावा जोशी यांनी अशा रीतीचा कार्यक्रम त्यांच्या इथं सुरू केला. सावली बंगला, विवेकानंद शंभर फुटी रस्त्याला आहे बघा त्यांचं घर, आता ते नाही आहेत. पण ते एक सकाळी उठायचं आणि धनुर्मास म्हणजे सूर्य धनुराशीत गेल्यानंतर एक महिनाभर सूर्य एका राशीत असतो. आपले पूर्वज शास्त्रज्ञ होते. हे असं म्हटलं तिवारीनी शंभर वर्षापूर्वी की जग निद्रित होते जेव्हा वेदांत घोष करणारे, जग अज्ञानावस्थेत जेव्हा शास्त्रे तेव्हा रचणारे, आणि जग उघडे होते जेव्हा उन्नतीला ते भिडणारे. ज्ञानमंत जतमन जनमतिमंत धनविद्येने श्रीमंत होते येथेच अनंत, रोमांच येती आठवता एक काळायसो. असं सुंदर वर्णन त्यांनी केलंय. आठ दहा कडवी, तेवढंच सांगत बसलो तरी आपला तासभर वेळ मस्त जाईल. पण मी पटकन आपला जो विषय ठरलाय त्याच्यावर येतो, कारण वेळापत्रक आपलं निश्चित आहे, त्यामुळं त्या पद्धतीनंच आपण जाऊ. तर त्या जो काळाचं वर्णन केलेलं आहे त्या काळात अशी ऋषींची संमेलनं व्हायची. म्हणजे गीतरामायणाचा पहिला कार्यक्रम असा ऋषींच्या सभेतच झालाय. म्हणणार तुम्ही स्त्रिया जास्त आहेत, हो स्त्री ऋषी सुद्धा होत्या आणि त्यांना समान दर्जा होता. बरेच ऋषी हे गृहस्थाश्रमी होते, त्यामुळे आश्रमातल्या त्यांच्या स्त्रियाही यायच्या. ऋषी म्हणजे ब्रह्मचारीच पाहिजे असं नाहीये, बरेच ऋषी, बरेच विवाह राजकन्यांचे ऋषींशी झालेले आहेत. म्हणजे तुम्ही चकित होऊन जाल वाचायला गेलात तर, राजकन्या राजवाड्यात राहिलेली आणि नंतर ऋषींच्या वाड्यात म्हणजे आश्रमातनं येऊन राहिली आहे, असे सुद्धा अनेक विवाह सर्वसंमतीनं झालेले आहेत. प्रेमविवाह नाही येते, सहज सर्वसंमतीनं झालेत. म्हणजे हा शिष्टाचार होता. म्हणजे मनस्थितीत एवढा बदल केलाय की राजवाड्यातनं एकदम ऋषीचर्य आचरण करायची, म्हणजे केवढी माणसं मनानं तयार होती बघा, शक्तिमान होती बघा. आणि अशा पद्धतीनं गीतरामायणाची कथा लवकुशांना वाल्मिकींनी शिकवली आणि ती अशी ऋषींच्या सभेत झाली. मग आज धनुर्मासाचं सांगायचं असा मूळ आमचा विषय ठरला की एक दहा पंधरा मिनिटं धनुर्मासाचं फक्त सांगायचं की सूर्य धनुराशीत जातो, तो महिना असतो, तो थंडीचा असतो. आणि त्या काळात सूर्योदयाच्या वेळेला भूक लागते आणि गरम पदार्थ त्यावेळेला जेवले म्हणजे तापमापीवर गरम नव्हे, गरम परिणाम देणारे, म्हणजे गुळाची पोळी, बाजरीची भाकरी, भोगीची भाजी, एरवी म्हणजे अशा गोष्टी, वाल वाटाणे वगैरे, वांगी ही वातुळ आहे. व वर्ण सगळं वातुळ बरं का, ओळखायला सोपं असतं. हा, व वर्ण सगळं वातुळ. तर त्या असे पदार्थ एरवी खाऊ नये म्हणतात, पण हे आत्ता खाल्ले तर शरीराला पोषक असतात. आपले पूर्वज रसिक आहेत, त्यामुळे आवळी भोजन किंवा वनभोजन किंवा अशा रीतीच्या अनेक यंत्रणा त्यांनी तयार केल्या की आनंदानं कसं जगता येते. आणि त्यातलाच आनंदाचा भाग हा धनुर्मासाचा आहे की सूर्योदयाला सगळ्यांनी मिळून भोजन करायचं आणि त्याचे पदार्थ पण ठरलेले आहेत. मग ही परंपरा करत असताना आम्ही एक जानेवारीच मुद्दाहून निवडलाय दिवस. का? तर हा नववर्ष नाही हे सांगण्याचा दिवस म्हणून, की परंपरेत तुम्ही कुठल्या जन्माला आहे आणि कोणाच्या मागणं निघालाय हे फरकानं समजावून देता यावं. आणि याचे भरपूर प्रयोग झाले गेले दहा बारा वर्ष तरी आम्ही सहज करतोय. तर अनेकांनी आम्हाला शंका विचारल्यात की हे नऊ वर्ष का नाही, हे नाही, ते नाही, विज्ञान स्वीकारलं पाहिजे, आधुनिकतावाद स्वीकारला पाहिजे. यातल्या प्रत्येक शंकेचं उत्तर देत देत पटवून येत इथपर्यंत आलोय. आणि तुम्हाला यातली एक सुंदर मजा सांगतो की तरुणांना झटकन पटतं, वरिष्ठांना पटवणं फार अवघड गेलं, कारण त्यातल्या बऱ्याच जणांचे जन्म इंग्रज काळात झाले. मंडळी, साधी सोपी गोष्ट आहे, एक मिनिटात आपण विषयावर येऊ की चक्र जे असतं ते उत्पत्ती स्थिती लय असं शास्त्रदृष्ट्या बघितलं जातं, की निर्माण होणं, राहणं आणि संपणं. मग माणसाच्या आयुष्यात तेच होतं, मुंगीच्या आयुष्यात तेच होतं, किंवा एखाद्या पूर्ण डायनासोर सारख्या एखाद्या जातीच्या बाबतीत तसं होतं की ती इथं जन्मली, राहिली, संपून गेली. आणि प्रत्येकाच्या बाबतीत हेच होतं, म्हणजे मर्यादा कितीही वेगळं. आणि त्याला शास्त्रीय पद्धतीनं आपल्याकडे नाव देण्यात आलं उत्पत्ती स्थिती लय. ब्रह्मा विष्णू महेश तीन देवता देण्यात आल्या, सगळं शास्त्रीय. मग तसं सृष्टीचं चक्र म्हणजे एक वर्ष कसं, तर सूर्य आणि त्याच्या भोवती पृथ्वी फिरते. मग पृथ्वी ज्या वेळेला सूर्यापेक्षा दूर असते त्यावेळेला वातावरण गार असतं, सूर्याच्या जवळ जाते त्यावेळेला वातावरण गरम असतं. आणि यामुळे ऋतूत फरक पडत जातात, कारण ती लंबगोलाकार फिरते, वर्तुळाकार फिरत नाही. वर्तुळाकार फिरली असती तर एकच ऋतू असता सातत्यानं, पण ती लंबगोलाकार फिरते, त्यामुळे त्या तापमानात बदल होत असतात. आणि हे घडत असताना सृष्टीत बदल होत असतात की झाडाला कधीतरी पालवी नवीन येते, कोळी असते, लालसर असते, पोपटी असते, मग नंतर ते पान मोठं होत जातं, ते हिरवगार होतं, आणि नंतर वय झालं की ते पिवळं होतं आणि पिकलं पान गळून पडतं. तो गळून पडायचा ऋतू म्हणजे शिशिर ऋतू, जो आता चालू आहे, आणि त्यात एक जानेवारी येतो. मग ही नवी सुरुवात कशी काय होऊ शकते? शास्त्रीय दृष्ट्या सांगितलं तुम्हाला, नवी सुरुवात ही जन्मापासूनच होणार. जेव्हा नव नवी पालवी येणार सृष्टीची, तो नववर्षाचा दिवस आहे, आणि ती येते वसंत ऋतूत, आणि त्यावेळेला चैत्र पाडवा असतो, म्हणून त्यावेळेलाच नववर्ष.
एवढं शास्त्रीय दृष्ट्या शिकलं पाहिजे, आपण प्रगत झालं पाहिजे, आपण विसरलेल्या गोष्टी आठवल्या पाहिजे. कारण आपली स्थितीच तशी झाली ना, देवधर्म मानून झूट घालावा भलतावाद, संध्या स्नाने राहोत जावे नित्य हॉटेलात, भक्षावे तेथे अभक्ष ते अपेय पान करीत. म्हणजे टोमॅटोची एक जाहिरात असते बघा, आता ही शंभर वर्षाची कविता आहे म्हणून त्यात तिवारी म्हणतात जावे नित्य हॉटेलात, भक्षावे तेथे अभक्ष ते अपेय पान करीत. म्हणजे एकोणीसशे बावीस सालची कविता मी वीसशे चोवीस ला तुम्हाला सांगतोय, जसंच्या तसं वाटतंय की नाही सगळं. म्हणजे त्या इंग्रज काळाचा केवढा परिणाम आपल्यावर आहे बघा, रुजलेला आहे बघा. आणि हे उचकटायचं म्हटल्यानंतर हे असे उपक्रम भरपूर करायला पाहिजे. आणि त्यातला एक उपक्रम म्हणून तो एक जानेवारीला करतो, म्हणून ते बोलायला मी तुमच्या समोर आलो, म्हणजे निमित्त ते ठरलं. पण ठरला ऐन वेळेला विषय आमचा वेगळाच. रुईकर काकांनी मला त्यांच्या अनंत सुंदर गोष्टीतली एक गोष्ट सांगितली. तर मगाशी टोमॅटोच्या जाहिरातीचं सांगतो तेवढं पुढे जातो, कारण काळ बदलल्यानं जरा कवितेत बदललं केला पाहिजे ना. टोमॅटो एफ एम ची जाहिरात आहे, प्रत्येकाच्या कानात टोमॅटो वाजतोय रे. तसं आता भक्षावे तेथे अभक्ष ते अपेयपान करीत एकतीस डिसेंबरला असतो आपला कार्यक्रम, है ना. पण त्यातही फरक पडलाय, प्रत्येकाच्या घरात झोमॅटो घुसतोय रे. कवितेत तो एक फरक आता करायला पाहिजे की आता हॉटेलात पण जात नाहीत, घरात प्रत्येकाच्या झोमॅटोवाला घुसत असतो. आणि हा असा जो कालावधीत फरक होत चाललाय आणि त्यात प्रवाहाच्या विरोधी पोहणं म्हणजे उगमाकडे जाणं. नद्या सुद्धा प्रदूषित कधी होतात? पुढं प्रवाहित झाल्यानंतर. उगमापाशी स्वच्छ असतात. आपल्याला स्वच्छ व्हायचं असेल तर आपल्या उगमापाशी आपण गेलं पाहिजे, तो शोधला पाहिजे. आणि त्यातला उपक्रम म्हणून हा धनुर्मासाचा उपक्रम आपण अधिक उत्साहानं आणि वाढत्या उत्साहानं प्रतिवर्षी वाढत्या गर्दीनं केला पाहिजे, कारण जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचलो पाहिजे या बाबतीत. तर हा उपक्रम आता होत असताना जेव्हा काकांची माझा विषय चाललेला होता त्यावेळेला ते म्हणले, आम्ही यांना आणखी एक गोष्ट केली. म्हणले आम्ही सहासष्ट जण कुरुक्षेत्रावर गेलो आणि जिथं भगवान श्रीकृष्णाने गीता सांगितली तिथंच आम्ही अठरा अध्याय गीता म्हणली आणि त्यातलेच बरेच लोक येणार आहेत. हे केवढा मोठा आनंद आहे की जिथं गीता सांगितली तिथंच जाऊन गीता म्हणायची. आणि म्हणले तिथं शिल्प तयार केलेलं आहे, भीष्माचार्य कुरुक्षेत्रात पडलेले आहेत शरपंजरी, तिथंच जाऊन आम्ही विष्णू सहस्रनाम म्हणलो, कारण विष्णू सहस्रनाम हे भीष्मानी सांगितलंय. मला फार भारी वाटलं. मग त्यांना म्हटलं माझ्याही बाबतीत एक छान गोष्ट घडली आहे.
गीता आणि विष्णू सहस्रनाम हे महाभारतातले वेचे आहेत, म्हणजे त्यातला वेचक भाग बाजूला काढलाय वेगळं पुस्तक म्हणून, तो महाभारताचा भाग आहे. तर पहिल्या श्लोकापासनं महाभारत वाचत वाचत त्यातनं क्रमानं आलेली गीता मी वाचली आणि त्यातनं क्रमानं आलेलं विष्णू सहस्रनाम मी वाचले म्हणजे याचा मला पण आनंद आहे. जसं तुम्ही त्या स्थानावर गेलात त्यानं मला असं अंगावर काटा आल्यागत होतंय, तसं याचा सुद्धा मला आनंद होतोय. आणि ती भगवद्गीता कशी सांगितली आहे, पहिला श्लोक आहे धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सवा. तुम्ही कुरुक्षेत्रावर जाऊन म्हणली, धर्मक्षेत्रावर सातत्यानं म्हणायचे. धर्मक्षेत्र म्हणजे मन, ज्याच्यावर आपल्या देहाची धारणा होते आणि त्या मनाच्या धारणावर धारणा होते तो धर्म. तर मनाच्या भूमीवर सातत्यानं कौरव पांडव उभे. कौरव पांडव म्हणजे दुष्ट विचार, कौरव सुष्ट विचार पांडव, सुष्ट विचार कमी, दुष्ट विचार जास्त, शंभर आणि पाच. मग मनाचा विवेक नावाचा कृष्ण कुणाच्या बाजूने उभारला पाहिजे? पांडवांच्या, तर विजय. सातत्यानं ही गीता जगायची असते, नित्य जगायची असते आणि ती चिंतनात जगायची असते. म्हणजे एकदा घडली कुरुक्षेत्रावर, नंतर घडली पाहिजे धर्मक्षेत्रावर मनात, म्हणून धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्र. आणि मग विष्णू सहस्रनाम काय? यस्य स्मरण मात्रेण जन्म संसार बंधनात विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभ विष्णवे. तिथनं सुरुवात होती आणि विष्णूची आठवण काढली जाते. अनंताची आठवण फक्त सहस्रनामाने काढली जाते. अनंताची नावं अनंत, हरी अनंत, हरिकथा अनंत. मग त्यात एक जबरदस्त प्रसंग घडला. तो काकांना मी सांगितल्यानंतर ते म्हणले, तुम्ही तेच येऊन इकडे सांगा. झालं असं की महाभारताचं युद्ध संपलं आणि नंतरचा जो खंड आहे, महाभारत आता जे प्रकाशित होतं गोरखपूरकडनं, ते सहा खंड आहेत आणि यातला पाच क्रमांकाचा खंड आहे तो शांती पर्व म्हणून आहे. आणि शांती पर्व म्हणजे काय, तर भीष्माचार्य शरपंजरी पडलेले आणि पांडवांचा विजय झाला, युधिष्ठिराचं राज्य निर्माण झालेलं आहे, नुकतं युद्ध संपलंय, श्रीकृष्ण अजून द्वारकेला परत जायचे आणि तवर श्रीकृष्ण युधिष्ठिर राजाला म्हणतात की आपण महाराज झालात, पण आपलं एका गोष्टीकडे लक्ष नाहीये. म्हणले एक मोठा अनुभवाचा साठा ज्यानं पिढ्यानपिढ्या या देशाचं चक्रवर्ती सम्राटपण अनुभवलेला आहे शेजारी राहून राज सिंहासनाच्या, तो आता अठ्ठावन्न दिवसात लुप्त होणार आहे. एके ठिकाणी अठ्ठावन्न आले, एके ठिकाणी छप्पन आले, दोन दिवसाचा फरक दोन ठिकाणी लिहिताना आलाय. तो म्हणजे पितामह भीष्म उत्तरायणाची वाट बघत रणांगणात शरपंजरी म्हणजे बाणाच्या शय्येवर पडलेले आहेत.
आणि उत्तरायण सुरू झालं की ते जाणार आहेत. तर आपल्याला सर्वांना त्यांच्यापाशी गेलं पाहिजे आणि युधिष्ठिरा तुला खास करून, आणि तो अनुभवाचा साठा त्यांच्याकडनं शिकून घेतला पाहिजे, तर तुला राज्य करताना त्याचा उपयोग येणार आहे. तेव्हा आपण त्यांच्याकडे आता गेलं पाहिजे. आपल्यापाशी मुदत कमी राहिली, छप्पन दिवसच आहेत आणि तो कालावधी हाच आहे बरं का. उत्तरायण तुम्हाला माहित आहे संक्रांतीपासून चालू होतं आणि याच काळात भीष्म तिथं कुरुक्षेत्रावर पडलेले आहेत. बघा हा, त्याच्याशी मन तादात्म्य करा. आणि धर्मराज म्हणले, हो म्हणले, आम्हीच त्यांना तसं पाडलंय आणि आम्ही गेलो तर मग त्याचं धाडस विना. आणि ते म्हणले, श्रीकृष्ण तू जर बरोबर येणार असशील तर तुझ्या मागणं आम्ही येतो. श्रीकृष्ण म्हणला ठीक आहे आपण जाऊया. दुसऱ्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून जायचं ठरलं. ब्रह्ममुहूर्तावर धर्मराज चारी भावांना घेऊन श्रीकृष्ण राहिले ते त्या वाड्यावर आले. आणि श्रीकृष्णांना चला म्हणून सांगायला आत गेले तर श्रीकृष्ण ध्यान असतो पहाटेचे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे हो तीन वाजायच्या आसपास असतो तो, अजून उगवायला वेळ असतो. त्यावेळेला साधना करायची ऋषीमुनी. मग का साधना करायची त्याचं उत्तर इथं मिळतं. श्रीकृष्ण ध्यानस्थ, त्यांची मुद्रा बघून धर्मराजाला त्यांना जाग करणं विना की हो आपलं जायचं ठरलंय ना, म्हणून ते थोडा वेळ उभे राहिले. पण यांचं ध्यान काय भंग विना आणि उशीर तर व्हायला लागला, मग काम होणार नाही पुढचं. म्हणल्यावर शेवटी युधिष्ठिरांनी जागा केलं त्यांना की भगवान जागेवर. हा हा बरोबर आहे म्हणले, चला. म्हणले तुम्ही कोणाच्या ध्यानात बसला आता? म्हणले अख्खं जग तुमचं ध्यान करतं आणि तुम्ही कोणाच्या ध्यानात बसला आता? त्यावेळेला श्रीकृष्णाने उत्तर दिलं, आता रणांगणावर भीष्म पितामह माझं चिंतन करत होते म्हणून मी त्यांच्याशी जोडला गेलेलो होतो. मग पहाटे ध्यान का करायचं तर त्यावेळेला भगवंत आपल्याशी पटकन जोडला जातो आणि म्हणून त्या त्यांच्याशी मी संवाद साधत होतो म्हणले मनानं. मग चला आता प्रत्यक्ष साधूया म्हणले. आणि असं म्हणून ही मंडळी सगळी तिथं आली. ऋषी मंडळी आधीच भीष्माचार्यांना घेरून बसली ती. अशी संधी असली की ते सोडत नाही. आणि ती सगळी घेरून बसली ती. आणि श्रीकृष्णानं जाऊन समोर प्रणाम केला की मी वासुदेव आपल्याला प्रणाम करतोय. आपली एक जुनी पद्धत आहे बरं का, कधीही मोठ्यांना नमस्कार करताना नाव सांगून नमस्कार करायचा असतो. मुलांना लक्षात ठेवा. हे आमचे विद्यार्थी आमची फार फजिती करतात. दहा पंधरा वर्षांनी फार आकारमान बदललेलं असतं, समोर येऊन उभारतात, ओळखलं का म्हणून.
तसं नसतं. त्याकरता कसं असतं, समोरच्याची बुद्धी सुद्धा तेवढी वयानुसार मंद होत चाललेली असते ना. सगळेच काय संभाजीराव भिडे नसतात. तो भेटलेला माणूस पन्नास वर्षांनी हुडकणार, आठवणीत ठेवणार. प्रत्येकाची शक्ती मर्यादित आहे. तर जुन्या लोकांची पद्धत आहे की मोठ्या माणसाला नमस्कार करताना मी अमुक अमुक नमस्कार करतोय असं नाव सांगून नमस्कार करावा. तसं मी वासुदेव आपल्याला प्रणाम करतोय, मी आचार्य म्हणून नमस्कार केला आणि सांगितलं की युधिष्ठिर आपल्याला भेटायला आले सम्राट. कृष्णाचं सांगणं पण कसं आहे बघा. युधिष्ठिर घाबरत घाबरत पुढे आला. पितामहानी जवळ बोलवला, पाठीवरनं हात फिरवला. म्हणजे त्याला वाटत होतं की ते संतापतील, तसं काही झालं नाही, शत्रू पक्षात होते ना. नाही म्हणले, छान राज्य कर. म्हणले त्यासाठी चालू आहे तुमच्याकडे, तुमच्याजवळ हे राज्य शासन सांभाळण्याचा खूप मोठा अनुभव आहे. आणि युधिष्ठिराची जबाबदारी मोठी आहे बरं का. आपल्याला इंग्रजांनी काय सांगितलं की तुकडे पडलेला हा देश आम्ही जोडून दिला, आणि भारतीय ते इंग्रजांपेक्षा जास्त सांगतात एकमेकाला. तसं नाही आहे. आता सुद्धा भारतात प्रत्येक राज्याचा मुख्यमंत्री वेगळा आहे, त्या राज्याचा राजा, प्रत्येक राज्याचं बजेट वेगळं आहे. खरं चक्रवर्ती सम्राट दिल्लीत राहतो, हे लक्षात ठेवा. तसं त्यावेळेला जरासंध, यादव, कुरुवंश यांच्या चक्रवर्ती सम्राट बनायचं भांडण असायचं. आणि कौरव पांडव युद्धात देशातले सगळे राजे आले, कारण ती पंतप्रधान पदाची किंवा राष्ट्रपती पदाची इलेक्शन होती, मारामारीच होती ती. आणि त्या वेळेला म्हणून सगळ्या राजांना भाग घ्यायला लागला, कारण चक्रवर्ती सम्राट हुडकायचा आहे, कारण देश सगळा एकच आहे. त्याचे अनेक पुरावे देता येतील, मी त्यात आत्ता शिरत नाही. आणि तिथं युधिष्ठिर आता राज्य करणार आहे, तर तुमच्या अनुभवाचा साठा त्याला मिळावा. तुम्ही छप्पन दिवस आता आहात पितामह. त्यावेळेला पितामह म्हणले की कृष्णा सांगतोयस खरं, आता तो माणूस निघालाय आणि त्याचा अनुभवाचा साठा श्रीकृष्ण काढून घ्यायला लागलेत, म्हणजे उरलेले छप्पन दिवस सत्कारणी लावायचा उद्योग चाललेला आहे. आणि म्हणले मी जर्जर झालोय रे बाणाने, माझ्या अंगात बाणांचं विष दाह निर्माण करतंय, जखमा वेदना होत आहेत, आणि त्या वेदनांनी मला सुचत पण नाही बोलायला. त्यात माझं वय एवढं आहे की माझी स्मरणशक्ती सुद्धा आता मंदावत चालली, तर मी कसं सांगू, मला हे आठवणार नाही सगळं. आणि त्यावेळेला श्रीकृष्णांनी दैवी शक्तीचा वापर केलाय महाभारतात. तो म्हणतो पितामह ती चिंता करू नका, तुम्ही बोलायला होकार द्या, तुम्हाला वेदना जाणवणार नाही याची व्यवस्था मी करतो. आणि त्याच्या पलीकडं तुमची स्मरणशक्ती पहिल्यापासून बालपणापासून सगळं लख्ख आठवेल अशी करून ठेवतो.
आणि तशी स्मरणशक्ती श्रीकृष्णांनी पितामहांची केली. आणि नित्य छप्पन्न दिवस सकाळी असा समुदाय पितामहांच्या भोवती बसायचा आणि त्यांना पितामह ज्ञान द्यायचे. त्याचा एक अख्खा खंड आहे. त्या छोट्या मुलांना मला एक दहा बारा गोष्टी मिळाल्या, त्या मी वेगळ्या लिहून काढल्या भीष्म आजोबांच्या गोष्टी म्हणून, आणि ते पुस्तक वेगळं तयार केलं. पण अशा रीतीनं या गोष्टी भीष्माचार्यांनी तिथं सांगितल्या. त्या तत्वचर्चा भरपूर आहे. अख्खा खंड केवळ भीष्म बोलतायत छप्पन दिवस. आणि ही सगळी मंडळी रोज नित्य प्रभाती त्यांच्या भोवती येऊन बसतायत ब्रह्ममुहूर्तावर आणि ज्ञानाचं भांडार ग्रहण करतायत. आणि मग युधिष्ठिरानं राज्य केलंय, तेव्हा तो पुण्यश्लोक युधिष्ठिर राजा झाला. आणि मग उत्तरायण सुरू झाल्यावर भीष्म पितामह आपलं कर्तव्य पूर्ण करून निघून गेलेले. तो हा कालावधी. याच्यात मग हे ऐकल्यावर मला काका म्हटले हेच येऊन सांगा, कारण ही सगळी मंडळी तिथं जाऊन आलेली आहेत, त्यामुळे त्यांचं थोडं भावनिक तादात्म्य त्याच्याबरोबर निर्माण होईल. आणि आपण नेमकं कुठं गेलो तो, काय घडलं तर ते भीष्माचार्य तिथं पडलेत म्हणजे नेमकं काय घडलं याच्याशी थोडं मनस्थिती जोडली जाईल. आणि मनस्थिती आणि परिस्थिती जोडली जाते ना, तेव्हा खरा आनंद निर्माण होतो. बऱ्याच वेळेला आपल्याला दुःख जे असतं ना, ते मनस्थिती आणि परिस्थिती जोडली जात नाही, त्याचं असतं. तर त्या दृष्टीनं त्यांनी मला बोलायला सांगितलं, तर तो विषय मी तुमच्या समोर मांडला. तर त्यांच्याकडनं वाटल्यास तुम्ही तो शांतीपर्वाचा खंड काढून वाचा, त्याच्यात प्रचूर तत्वज्ञान आहे, छोट्या छोट्या गोष्टी पण आहेत. अं, माझ्या युट्यूब चॅनलवर सुद्धा मी त्यातली एक गोष्ट सांगितलेली आहे. ही गोष्ट पण रेकॉर्ड करायला लागली आहे मेधावी, पण त्या पद्धतीनं तिथं सुद्धा तुम्हाला ऐकायला मिळेल. भीष्मानी छान गोष्टी छोट्या मुलांना सांगता येण्यासारख्या सांगितल्यात. मी काकांकडे पुस्तक दिलंय, त्यांच्याकडनं घेऊन वाचू शकता तुम्ही. त्याचबरोबर आता मी थांबणार आहे, खरं पाच मिनिटात आणखी एक माहिती देणार आहे की आपल्या देहाला सत्कारणी कसं लावता येतं. तर शरपंजरी पडलेले भीष्म जे आता हलू शकत नाही, काही नाही, फक्त बोलू शकतायत, तर त्यांनी छप्पन्न दिवस अनुभवाचा भांडार खुलं करून काया सत्कारणी लावली. शेवटचं श्रीकृष्णानंच आदेश दिला तसा. तशा घटना आपल्या भोवताली सुद्धा घडतात. आणि मध्यंतरात मी एक वीस मिनिटाचा व्हिडिओ बघितला की इचलकरंजीच्या प्रीती प्रकाश पटवा नावाच्या एक ऍडव्होकेट आहेत, L L B L L M, आणि संपूर्ण शरीर अधू झालंय मस्क्युलर डिस्ट्रॉफी नावाच्या आजारानं. आपण व्यायाम करतोय, नाचतोय, आपण परमेश्वराची लाडकी मुलं आहोत, की संपूर्ण धडधाकट आहोत, उड्या मारा म्हटलं की उड्या मारतोय. त्यांना मान जर त्यांची लटकली तर ती सरळ करायला दुसरा माणूस लागतो.
मी त्यांना भेटायला गेलो, त्यांच्या चेहऱ्यावर माशी बसली ती, त्या असं गालानं करायच्या, ती उडायची, पुन्हा येऊन बसायची. मी आपला बोलतोय तंद्रीत, मला काय कळतंय, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे ना. यांचं फक्त एवढं बोट हलतंय, हात हलतच नाहीये. शेवटी त्यांनी एका घरातल्या आईला वगैरे बोलवलं आणि माशी हकल म्हणून सांगितलं. चेहऱ्यावरची माशी हकलायला दुसरा माणूस लागला. मग सकाळच्या प्रातर्विधीपासून जेवणापर्यंत सगळा दिवस त्या स्त्रीचा कसा जात असेल विचार करा. वय वर्ष चव्वेचाळीस आहे आणि विसाव्या वर्षापासून हा रोग त्यांना चालू झाला. विसाव्या वर्षी बसची पायरी चढता येईना. मग आता आयुष्यात काय करायचं? पहिला मार्ग होता संपून टाकायचा, कारण आपल्याकडे काही झालं तर लोक हल्ली आत्महत्या सहजतेनं करतात. परवा गेल्या वर्षी तुम्ही बातम्या वाचल्या असतील की एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेत पालक बघायला आले म्हणताना भेटायला आलेत मुख्याध्यापकांना म्हटल्यावर त्या मुलीनं तिसऱ्या मजल्यावरून उडी टाकून आत्महत्या केली. हल्ली दळबदरी सरकारनं बोर्डाचे नंबर काढायचे बंद केले, का तर त्यात मागं पुढे झालं तर पोरं फास लावून घेतात म्हणून. त्यांना लढायला शिकवणार का पळून जायला शिकवणार? नंबर काढायचे बंद करायचं काय कारण आहे? दहावी बारावीच्या निकालाला पुलावर वगैरे पोलिसांचे पहारे असतात, उड्या टाकून येतात. काय वाटेल ते, मनस्थिती एवढी ढासळली आहे की पूर्वी भारतात सायकल दवाखाने नव्हते, आता पावलं पावले. आणि अशा ठिकाणी जगायला कसं शिकायचं याचं अप्रतिम उदाहरण मला प्रीती पटवांच्यात दिसलं की देहात एका बोटापलीकडे काही हलत नाही. तर या एल एल बी झाल्या, एल एल एम झाल्या, पहिल्या झटक्याला नेट सेट झाल्या. बऱ्याच जणांना जमत नाही, पहिल्या झटक्याला नेट आणि सेट दोन्ही परीक्षा पास झाल्या. आणि असं बोट हलवत मांस हलवत चाळीस विषयांच्या नोट्स तयार केल्या. शिवाजी विद्यापीठात व्हीलचेअरवर जाऊन शिकवलं. नंतर तेही जेव्हा अशक्य व्हायला लागलं तेव्हा घरात क्लासेस घेतले, ऑनलाईन क्लासेस घेतले आणि C S, C A, L L B याच्याकरता लॉ अजूनही शिकवतात. त्यांचं चरित्र मी मनोबला नावानं लिहिलं. ते माझं चाळीसावं पुस्तक आहे. मी काकांना परवानगी घेतली की पाच मिनिटं मी त्याच्याविषयी बोलतो म्हणलं की ह्यांचं जे मस्क्युलर डिस्ट्रॉफी आहे शरपंजरी पडणंच आहे, फक्त एवढंच सुरू आहे. आणि तरी देखील त्यांनी या जीवनाचा मुकाबला कसा केला. शेवटचा प्रसंग सांगून थांबतो की त्या वीस वर्षाच्या तरुणी असताना सर्वत्र वक्तृत्व स्पर्धा जिंकायच्या आणि बक्षिसं घ्यायच्या टाळ्याच्या गजरात. तसं त्यांनी सातारला एक जोरदार भाषण केलं. त्याचा विषय असा होता, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे.
आणि ते भाषण झालं, त्यांचा क्रमांक आला. त्यावेळेला श्रोत्यातला एक जण जाणकार त्यांच्यापाशी गेला. नंतर ती कॉलेज तरुणी आहे वीस वर्षाची, आणि त्यांना जाऊन म्हणला की ज्याला हातपाय नाहीत त्याला जीवनावर प्रेम करत जगता येतं का म्हणे. आता हिला वयाच्या मानानं तो प्रश्न फारच मोठा आहे ना, पण काय तरुण वय असतं, माणूस फाडकन काहीतरी बोलतो. त्यांनी तसं काहीतरी उत्तर दिलं त्यांना. पण आता त्यांनी या अवस्थेला भोगल्यानंतर चव्वेचाळीस म्हणजे चोवीस वर्ष दोन तप ही अवस्था भोगतायत, त्यानंतर त्या जगासमोर प्रगट झाल्या. आतापर्यंत त्यांनी जगासमोर स्वतःला आणलं नव्हतं. क्लासच्या माध्यमातून शिकवायच्या शिकायचे तेवढ्यांनाच माहीत. आणि त्यावेळेला त्यांनी आत्ता एक लेख लिहिला आणि त्या लेखाच्या शेवटी त्या म्हणतात की मला तो प्रश्न त्यावेळेला विचारण्यात आला होता की हातपाय नाही त्याला जगण्यावर प्रेम करता येऊ शकतं का? आणि त्या म्हणल्या मी असं असं जीवन जगलेली आहे आता, तर या प्रश्नाचं उत्तर मी तुमच्यावर सोडते की मी या प्रश्नाचं उत्तर कसं दिलंय. मला हे सर्वश्रेष्ठ उत्तर वाटलं की बऱ्याच वेळेला सर्व काही असताना मी निराश होतो, उदास होतो, मला डिप्रेशन येतं, मला फ्रस्ट्रेशन येतं, अलीकडची नाव आहे. ह्यातनं बाहेर येण्याकरता ही चरित्र आपण बघावीत, शिकावीत. तुम्हाला वाचायला पाहिजे, वाचायला घ्या माझ्याकडनं, खरेदी पाहिजे असेल खरेदी घ्या, आग्रह तो नाही, पण यातनं मनोबल घ्या, एवढी इच्छा आहे. आणि हे भीष्मांपासनं ते वर्तमानापर्यंत आपण एवढा प्रवास करून सांगितला, तर आज धनुर्मासाच्या दिवशी मला पण सहभागी करून घेतलं, त्याबद्दल मी खूप ऋणी आहे आपला. आणि मला सातत्यानं आपल्या उपक्रमात यायला आवडेल असं सांगून मी माझ्या वाणीला विराम देतो. प्रभू रामचंद्र की जय.